संथ गतीने चालत असलेल्या रस्त्याच्या कामामुळे उमरखेड ढाणकी रोडवर भीषण अपघात. ऑटो व कारचा चुराडा, 2 जण जखमी. उमरखेड ते ढाणकी रस्त्याच्या कामाची सुरुवात अतिशय झपाट्याने झाली, परंतु काही कालावधीतच कासव गतीपेक्षाही संथ गतीने तसेच उड्डाणपुलाजवळ ते विडूळपर्यंत अर्ध्या रस्त्यावर गिट्टी डांबर टाकलेले असून रस्त्याच्या कडेला मोठमोठाले दगड टाकलेले असल्याने गो.सी. गावंडे महाविद्यालय ते झाडगाव उजाड दरम्यान आज दुपारी अंदाजे 3-3:30 वाजताच्या दरम्यान कार आणि ऑटो रिक्षाची भीषण अपघात झाला. या अपघातात 2 जण गंभीर जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती पुढे येत आहे.
Preview.